लहानापासून मोठ्या माणसं सर्वांना या शोचा ओम साईराम. अं, तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल हा कसला ब्लॉग आहे. आपला सराव शिबिरचा ब्लॉग आहे हा. तर गेल्या वर्षी त्याचा सपोर्ट केला होता, तसं यावर्षी सपोर्ट करा. गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका मला आणि तो ब्लॉग नक्की बघा. तर आपण आता पोहोचलोय आपल्या सराव शिबिर येथे. मी आता जस्ट कामावरून आलो, लेट झालं मला, तर आम्ही पोहोचलो आता. मी अजून काय चालू तर झालं नाही इथे, दाखवा तुम्हाला. चला
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
लवकर आलात हो काय? चला दादा, बाय. चला दादा.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अनावरण करूया टी शर्टचं. ही आहे ती टी शर्ट, ज्या टी शर्टला परिधान करून या दहीबघा उत्सवामध्ये म्हणजे येत्या सत्तावीस तारखेला वक्रतुंड बालगोविंद पथक आपल्याला दिसणार आहे. सगळ्यांनी नाचायचंय. Welcome Mangesh. मी विनंती करेल आशुतोष पाटील आले की आपण मंगेश यांचा एक विशेष सन्मान या ठिकाणी करायचा आहे. या कैलासपाल पाटील यांना सुद्धा त्यांचा सन्मान केला जातो. व्हॉलंटियर्स कडून जो सर्कल केलाय त्या सर्कलच्या जवळजवळ पाच फूट तुम्ही मागे उभं राहायचंय.
ए, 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 आ?
एकदम जवळ उभे राहू नका.
कडे चप्पी दे.
सर्वांनी त्या सर्कल पासून लांब उभं राहायचंय. व्हॉलंटियर
मित्रांनो बघू शकता, सर्वात पहिला महिला गोविंदा पथक आलेलं आहे इथे. जयदुर्ग गुरु गोविंदा पथक कारगिल नगरचा, आपला विरारचंच आहे गोविंदा पथक महिलांचं.
सुंदर चौथ्या थराचा प्रयत्न जयदुर्गा महिला गोविंदा पथक.
चौथ्याचा प्रयत्न झालाय, पोझिशन घेतली आहे आणि आता टॉपरला उचलण्यासाठी उचलण्यासाठी सज्ज होते. चार कंप्लीट, क्या बात आहे. आणि पाच सुद्धा तेच बक्षीस असणार आहे. टॉपर चौदा वर्षाचा कंपल्सरी आहे. बाजूला या. जे सपोर्ट आले त्यांनी टाळ्या नाही वाजवायचे, त्यांनी हात वर ठेवायचे. एक दोन तीन ट्रिपल एकटा दिसणार पुन्हा. उभा राहिलाय चौथा थर, पाचवा सुद्धा. एक एका उभा, दुसरा एका उभा. पकडायचंय, पकडायचंय. गोविंदा पथक आहे, त्याच्यातून ते
Control, control.
सात थर लागतील. तो असणार एक्सपर्ट गोविंदा. बजरंगी आलेले आहेत, आचोळेकर आलेले आहेत. एक दोन तीन, चौथा उभा राहिलाय. Be confident. Topper तयार, मेडल तयार. प्रॅक्टिस मजबूत झाली आहे. तीन एक्के पुन्हा एकदा. एक दोन तीन चार पाच रे. जोरदार टाळ्या वाजवा प्रेक्षक. सावकाश उतरायचं आहे. गेल्या महिनाभराचा सराव कामी आलाय आणि यशस्वीरित्याने सहा तर देवरामनगर
आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जलपती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान चेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी.
एक दोन तीन, अजून दोन तर बाकी आहे. चौथ्यासाठी तयार. साहस खूप छान आहे. आणि त्यानंतर चौथा सुद्धा उभा आणि पाच थराची यशस्वी सलामी. क्या बात आहे, जोरदार टाळ्या होत्या.
स्पॉट एंट्री म्हणजे इथे कोणी येऊन रिक्वेस्ट करू नये. जो गोविंदा पथक कमी वेळेमध्ये जास्त थर लावेल त्याला एक्सपर्ट गोविंदा म्हणून घोषित केलं जाईल आणि त्याच्यासाठी दहा हजार रुपये ट्रॉफी हे बक्षीस असणार आहे. बजरंगी आचोळे, आपण थोडे मागे या, थोडे मागे या. आपल्या थरांची सर्वत्र वाट पाहतात, सर्व आई गोविंदा पथक आपल्या सर्व थरांची सर्वत्र वाट पाहतात. आई साई गोविंदा पथक वाघेवाडी आपण तयार व्हायचं आहे. क्या बात है. बजरंग आचोळे समोर स्कॉट. एक दोन तीन चार पाच, पाच थर आणि स्कॉट. महिला कुठेही मागे नाही, लक्षात ठेवा. काय लिहिलंय?
माझी लाडकी बहीण योजना म्हणून पैसे देण्यापेक्षा.
सात सर्वांच्या सर्वांना आहे तरी हात सर्वांना वरती करायचे, सगळ्यांना हात वरती करा. इथं हात वरती करा, मागे पुढे बघू प्लीज. तीन थर, चार थर, ट्रिपल घेतलाय. क्या बात है. मिडल तयार, उभा राहिलाय. सावकाश सावकाश सावकाश. एक एक दोन. पण आपसे निवेदन की आप मंच पर पधारे. रस्त्यावरती कुणी गाड्या पार्क करू नका प्लीज. सर्व सूचना आहेत, सर्वांना माहित आहे कुठे गाडी पार्क करायची, कुठे नाही, कुठे रस्ता आहे, कुठे नाही, पार्किंग झोन कुठे आहे, आणि या सर्व गोष्टींना बघूनच तुम्ही पार्किंग करायची. श्री प्रतिष्ठान चालू करायचं आहे विदाऊट शिडी सहा तर लक्ष असू द्या. आचोळे गावातून अजून एक विक्रम होतोय. स्कॉट मारल्या आणि स्कॉट नंतर आता विदाऊट शिडी सहा थराचा हा प्रयत्न. Such a great effort and exhibition. एक दोन तीन चार पाच तयार, सहा तयार, सहाची तयारी, सातची तयारी, मिडल तयार झाला, बेस उभा राहिलाय. ओ my God. आणि सात थराचा प्रयत्न आई सुद्धा गोविंद. चला, सात थराला सुरुवात झाली आहे. एक दोन तीन चार सर्वांना हात वर करायचे. I request all Govindas, please hands up.
एक दोन तीन चार पाच छे सात थराची सलामी. Yes, it is a चला इथून सर्वांनी आता खाली व्हा, कारण एक दोन तीन वक्रतुंड बाळ गोविंदा पथक क्षितिजोत्सवासाठी या गोविंदा पथकाने टॉप केलाय. कमी वेळेमध्ये थर लावले.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, अं, आपल्या इथे हंडी फोडायचा चान्स आपल्या अजिंक्य तारा नालासोपारा मोरेगाव तलावाचा अजिंक्य तारा सात थर लावून त्यांनी जिंकलेली आहे हंडी आणि आता पाच लावून फोडताय ती हंडी.
मागे चला, नंतर घ्या, पहिले भांडी फोडले. एक दोन तीन चार पाच, पाच तास लागलाय आणि वरती हंडी फोडणार. हो, हो, काढला, क्या बात है.
तर मित्रांनो आपला सराव शिबिर इथे संपन्न झालेला आहे. फुल आपले या वर्षीचे विनर अजिंक्य तारा आणि आपले इथे कोच मंगेश इंदुलकर आणि आपली
दोन सेकंदाने हरलोय तरी आम्हाला काय गम नाही.
हा या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी आम्ही इथंच लावू आणि हंडी फोडूही. तर आपली इथे मंडळी सगळी बसलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटतंय, आज आपण दोन सेकंदाने हरलो पण चांगले आपण थर लावले, कसं वाटतंय तुम्हाला?
उत्सवला भेटतील.
आणि हा आपला टॉपर आहे ह्या वर्षीचा.
शिदी उत्सवाला भेटतील, बघू कोण जिंकतं कोण हारतं ते.
हा चला आपण भेटूया आता थोड्याच वेळात. बाय. मित्रांनो, आपल्या आता पोरं इथं जेवायला बसले सगळी, म्हणजे जेवण येईल आता थोड्याच वेळात. मिसळपाव आहे, बसले आता, दाखवतो तुम्हाला. भूषण
मिसळपाव आज खाणार आहे. अजून काय लावड्या जाड्या आधी दोन दोनच दे, जाड्या दोन दोनच दे.
बडा ना, फक्त पाव खाता नाही पोरं आपली.
ते बंद करा आणि जेव्हा जेवायला वाढ नाही.
हा सावंत, हा गेल्या वर्षीचा आपला टॉपर. यांना काय पत्रावली भेटली नाही अजून. पाणी पिणे की निंजा टेक्निक. रोहित, पाणी पिऊन कसं वाटलं? हा हा आपला आपला कोचचा बाउन्सर आज मागवलेला खास. तो पण मिसळपाव खातोय, पण पावच खातोय फक्त, मिसळ नाही. डाएट वरती आहे म्हणून वाटतं पाव खातोय. आपले आयोजक आशुदादा पाटील. तर ह्या वर्षी तुमचं मॅनेजमेंट एकदम सुंदर होतं.
मॅनेजमेंट आपल्या बालगोविंद पथक आहे आपलं वक्रतुंड बालगोविंदा पथक यांनी एकदम परफेक्ट मॅनेज केलेलं आहे. आपण ही पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी सराव शिबिर ठेवलेली, ही एकदम मस्त आरामात पार पडली. आपले सर्वांचे कोच आणि आपले कॅमेरामॅन, तुम्ही सर्वांनी व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून आपली सराव शिबिर ही यूट्यूबच्या लेवलनी सर्व लोकांमध्ये येणार आहे. पाटील नेटवर्क ह्याच्यावर सर्व सराव शिबिर ही तुम्हाला दिसण्यात येईल.
मी ती डिस्क्रिप्शनमध्ये येतो मित्रांनो, हा ते जाऊन बघा.
लिंक टाकून घ्या तुम्ही.
तर मित्रांनो, मला ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे असेच नवीन नवीन ब्लॉग येतील. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.